पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ माऊली ज्ञानेश्वर, जगद्गुरु तुकाराम, छत्रपती शिवाजी, राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ महाराणी माऊली. डाय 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 डाय. ऐसा पुत्र देगा देवा, जग म्हणे त्याला बाबा, कन्या ऐसी तरी देई जैसी मीरा मुक्ताबाई. ऐसा भक्त राजगुंडा, ज्याचा तिन्ही लोकी झेंडा, कन्या ऐसी तरी देई जैसी मीरा मुक्ताबाई. इतके न देवे तुझ्याने मज करिगा निसंतान, कन्या ऐसी तरी देई जैसी मीरा मुक्ताबाई. डोही माझी कलेखा, बोले केशवदास चोखा, कन्या ऐसी तरी देई जैसी मीरा मुक्ताबाई. पांडुरंगा करू प्रथम नमना, पांडुरंगा करू प्रथम नमना, पांडुरंगा करू. दुसरे चरण संताची, दुसरे चरण संताची, त्यांच्या कृपादाने कथेचा आ पांडुरंगा करू पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताची या, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरु दास तुका. महायोग पीठे तटे भीमरथ्यां वरं पुंडरीकाय दातु मुनीन्द्र समागत्य निष्ठन्तमानंद कंदं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. आ ओम नमो ज्ञानेश्वरा. ओम नमो ज्ञानेश्वरा. करुणा करा दयाळा, करुणा करा दयाळा, हो आ, तुमचा अनुग्रह लागलो. आ, हो, तुमचा अनुग्रह लागलो. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह पावन झालो चराचर. विठ्ठला विठ्ठल. टाळी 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 टाळी. ऐसा पुत्र देगा देवा, जग म्हणे त्याला बाबा, कन्या ऐसी तरी देई जैसी मीरा मुक्ताबाई. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी आज सेवेकरिता निवडलेला अभंग हा उपदेशपर प्रकरणातला असून जेव्हा संत देवाला काहीतरी मागायला जातात तेव्हा साधू सुद्धा काही मागत नाहीत, मागितलं तर चांगलंच मागतात. आणि संसाराकरिता सगळे सगळे संसाराकरता जगतात, परंतु संत समाजासाठी जगतात. आणि समाजासाठी जगत असताना सगळे आपापला वंश स्वतःच्या स्वार्थासाठी वाढवला वाढवतात, परंतु संत चोखोबांनी आज पांडुरंगाकडे अशी विनंती केली, देवा जर मला पुत्र देशील ना तर पुत्र असा दे की जो समाजाच्या कामाला येईल. म्हणून चोखोबा महाराजांचा पाच चरणाचा साधा सोपा आणि कमी वेळेमध्ये तुम्हाला समजेल असा सांगण्याचा मी प्रयत्न करेन. विठ्ठला विठ्ठला. कीर्तन रूपी सेवेला सुरुवात करण्यापूर्वी परिहार द्यायचा तो असा. आता तुम्ही म्हणाल आता सगळं ऐकून चुकलं, सात वाजल्यापासून बसलो, परिहार कसला देते? आम्हाला सगळं माहिती आहे. परिहार म्हणजे थोडीशी सूचना देणं, काय चाललंय इथं. आता तुम्ही मला सात वाजल्यापासून बसलो तर अजून बशीलच आहे आम्हाला गोरे भाऊनी. आता तुम्ही त्यांच्या भीतीपोटीच आरतीने मी इथे बसले असं आणि कीर्तनासाठी बसले असाल तर अतिशय छान गोष्ट आहे, अतिशय अतिशय. आणि इथे जास्त महिला मंडळींची उपस्थिती, इकडे कार्यक्रमाला उपस्थिती होती पण कुठे गेले काय की हा कडीला कुठे बसलेले असले तर मंडपात येऊन बसा. रोज आपल्याकडे काही कीर्तन नाही, आज एवढा सुंदर समागम साधून आलाय मंडळी, एवढ्या सुंदर सगळं साज जुळून आणलंय आपल्या गोरे भाऊनी, याचा किती आनंद घेतला पाहिजे बरं आपण. हा सुंदर जिजाऊ जयंती झाली, परंतु त्या जिजाऊ जयंतीच्या निमित्तानं एवढा सुंदर जिजाऊ सगळ्या आपल्या गावातल्या तुमच्या गावातल्या जिजाऊंचे सत्कार ठेवले, एवढ्या वंदनीय असं काय बोला मला तर शब्दच सुचत नाहीत, कारण एवढा सत्कार महिलांचा झालेला मी आतापर्यंत काही जास्त कुठे पाहिलेला नव्हता बरं का, किंवा मी अशा कार्यक्रमाला उपस्थित राहिले नसावी बहुतेक, परंतु एवढा सुंदर तुमच्या गावामध्ये आणि महिलांना एवढं प्राधान्य देणार, जेव्हा गोरे भाऊ भाषण करत होते तेव्हा अक्षरशः माझ्या अंगावरती शहारे येत होते, कारण त्यांच्या मुखातून एक पुरुष एका स्त्रीचं एवढं कौतुक करताना पाहावं आणि त्या गावात मला कीर्तनाला बोलवावं, याच्यापेक्षा मोठी गोष्ट माझ्यासाठी कोणतीच असू शकत नाही.
कारण एवढा स्त्रियांचा मान सन्मान ज्या गावामध्ये होतो आणि जिथे जिथे स्त्रीचा जन्म झाला, जिथे जिथे स्त्रीला वंदन करण्यात आलं महाराज, त्या त्या ठिकाणी अतिशय सुंदर आणि सुंदरच परिस्थिती झालेली आतापर्यंत तरी आपण इतिहासापासून पाहत आलो महाराज. हा एवढा सुंदर सगळीकडे समागम जुळला आणि त्यातले त्यात आपलं कीर्तन आता सगळ्यांना वाटलं असं ना, यांचं कीर्तन ऐकायचं म्हणलं की टेन्शन आहे महाराज. अगोदर चाली बिली व्हायच्या, चाली झाल्याच्या नंतर कसं काय बाबा पुढे जाणार, अगोदर पाठीचं कानात दम धरे ना. तुमच्या गावातली महिला उपस्थित आहेत एवढ्या मोठ्या संख्येने, ही मोठी आनंदाची गोष्ट आहे एक. आणि दुसरी म्हणजे एवढे लहान लहान चिमुकले बालक समोरच येऊन बसलेले आहेत, यांच्यासाठी आणि या महिलांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजून जाऊ द्या, कारण ही खूप अभिमानाची गोष्ट आहे आणि खूप मोठी गोष्ट आहे बरं का. कीर्तन ठेवलेलं आहे आजच्या प्रसंगी. आज एवढ्या गावांमध्ये मी पाहिलं, शिव शिव शिवाजी महाराजांची जयंती असो, जिजाऊ माऊलीची जयंती असो, महाराज खूप ठिकाणी डीजे लावले जातात बरं का. तुम्हाला काय वेगळं सांगावं, डीजे लावले जातात, नाचतात सगळे. कोणीतरी खूप छान सांगून गेलं महाराज, जिजाऊंना आणि शिवबांना डोक्यावर घेऊ नका, त्यांना डोक्यात घ्या, हे जास्त महत्वाचं आहे. किती जणांना कळलं मला माहित नाही, परंतु जिजाऊंना आणि शिवरायांना डोक्यावर घेऊन नाचण्यात मोठेपणा नाही, परंतु त्यांना डोक्यात जर घातलं, त्यांचे विचार जर तुमच्या डोक्यात घातले तर तुमची नक्कीच प्रगती होणार आहे. महाराज एवढा सुंदर समागम सांगला, कीर्तन एवढं सुंदर आहे महाराज. आपण अगदी कमी वेळामध्ये आटपून घेणार आहोत, जास्त काही आपण वेळ लावणार नाही. कीर्तन एवढं सुंदर आहे आणि आजच्या दिनी कीर्तन तुम्ही ठेवलेलं आहे, ही खूप मोठी गोष्ट आहे. कीर्तनाचा अंग कीर्तनाचा अंग हो या अंग भक्ती रूप सांगितलं. कीर्तन एवढं चांगलं आहे, देवाचं नाम एवढं चांगलं आहे की ते सारखं घेतच राहिलं पाहिजे, मग त्याला निमित्त कधी कुणी पाहू नये बरं का. माझ्या कीर्तनाचे नियम आहेत बरं का काही. हा तुमच्याकडे तुमचा मनीराम असणं खूप महत्वाचं आहे. आता हा मनीराम कोण आहे ते सांगते. अगदी अर्धा एक तास आपण कीर्तन करणार आहोत, परंतु माझं कीर्तन एकटीचं नाही, तुम्ही माझ्याशी संवाद साधला पाहिजे, तेव्हा कीर्तनाची खरी शोभा आहे. कळलं का? तर सगळ्यांनी माझ्याशी संवाद साधत चालायचा आहे, सगळ्यांनी माझ्याशी बोलत चालायचं आहे, जेणेकरून काय होईल, आपल्याला झोपा येणार नाही. सगळे मला असं वाटतं माझ्या अपेक्षेनुसार.